अंबिका मित्रमंडळ नाशिक संचलित डॉक्टर शालिनीताई बोरसे माध्यमिक विद्यालय, दौलतनगर, नवीन नाशिक येथे कैलासवासी विनायक आबा बाजीराव पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी अंबड पोलीस स्टेशनच्या ए पी I Swapnali Palande यांनी म्हटले की वाचनाने माणूस सर्व गुणसंपन्न होतो. आजच्या या मोबाईल युगात माणूस वाचनाने खऱ्या अर्थाने विकसित होईल. वक्तृत्व ही एक कला आहे आणि ती वाचनाने प्रभावी होईल. सदर स्पर्धेत शहरातील विविध शाळेतील बहात्तर विद्यार्थी सहभागी झाले होते.
सोशल मीडियाचे काही माध्यम आहेत. अनेक तज्ज्ञांचं असं मत आहे की सोशल मीडियामुळे अनेकांचं आयुष्य घडलं, तर काही बुद्धिजीवींचं असं देखील मत आहे की सोशल मीडियाच युवकांचा मार्ग भटकवण्यात सर्वाधिक जबाबदार आहे. याच विषया याच विषयावर मंथन घालण्यासाठी मी आपणा सर्वांसमोर विषय मांडते, सोशल मीडिया अंतर वाढले की जवळ आले. मित्रांनो, आपल्या मराठी भाषेत एक म्हण आहे, अति तेथे माती. म्हणजे कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा हानिकारकच असतो, मग ती गोष्ट कितीही चांगली असली तरीही. काळानुरूप व्यसनांचे अनेक प्रकार बदलत गेले आहेत. पूर्वीच्या काळी.
ऐकण्यासाठी किती छान वाटते, मात्र ही फक्त आज कवितेपुरतीच आणि ऐकण्यापुरतीच मर्यादित राहिली आहे. पूर्वी आपले आजी आजोबा म्हणायचे, आषाढ सुरू झाला की पावसाळा यायचा, दिवाळीत थंडी यायची आणि जेव्हा चैत्र यायचा त्यावेळेस फुलं फुलायची. मात्र आजची परिस्थिती फार बदलली आहे. आपला भारत देश हा विविधतेने नटलेला देश आहे. आपल्या भारताला समृद्ध असे निसर्गचक्र लाभले आहे. मात्र आज ते निसर्गचक्राचा दागिना कुठेतरी खंडित होताना दिसत आहे. पूर्वी जून महिन्याला सुरू व्हायचा पावसाळा, मात्र आज जुलैचा महिना संपत आला तरी देखील कधी कधी पावसाचा तपास लागत नाही आणि कधी कधी पावसाळा ऋतू संपल्यानंतर सुद्धा पूर येतो आणि त्यात पीक वाहून जाते. पण याला जबाबदार कोण? तो म्हणजे मनुष्य, आपणच ना. आपण बघत असाल उत्तराखंडासारख्या ठिकाणी वारंवार येणारे भूस्खलन, जपानसारख्या एखाद्या प्रगत देशात होणारे भूकंप व सुनामी, तसेच आपल्या देशात.
या प्रसंगी प्राध्यापक अजय धुमाळ यांनी आपले विचार मांडले. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, स्वामी विवेकानंद, स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या प्रेरक कथा श्रोत्यांना सांगून मंत्रमुग्ध केले.
मोठी श्रेष्ठ संस्कृती आमची. या भारतामधली गरिबी जरी असली तर या भारतामधले लोक एकत्र कुटुंब करत राहतात. या भारतामध्ये देवाची व्याख्या भिकारीला सुद्धा कळालेली आहे आणि जो भीक देतो त्या माणसाला सुद्धा देवाची व्याख्या कळेल. भिकारी जर देवाचं गाणं म्हणत असेल तर आम्ही ते गाणं ऐकून त्याला भीक देतो आणि भिकारी माणसाला माहिती मला भीक कधी मिळते, देवाचं गाणं म्हटल्यावर इतकं अनन्यसाधारण आम्ही परमार्थ मानतो. आणि भारत कदाचित मागे पडला असेल पण भारताचं राष्ट्रीय उद्धार झालं पाहिजे. विदेशातल्या लोकांची संस्कृती फार मोठी, तिथलं सायन्स फार मोठं आहे. कदाचित उद्या जर इथलं सायन्स आणि आपली संस्कृती जर एक झाली तर एक विश्वधर्म तयार होईल असं त्यांनी सांगितलं. लोक प्रचंड टाळ्या वाजवले. तीन मिनिटं विषय दिलेला होता, एक तास झाला विवेकानंद बोलत होते. शेवटी बेल देणाऱ्या माणसालाही विसर पडला की आपण आता थांबवा म्हणून. आणि शेवटी विवेकानंद बोलतच राहिले, बोलतच राहिले. जवळजवळ सहा वर्ष ते अमेरिकेमध्येच राहिले. कारण अमेरिकेमधल्या प्रत्येक शाळेमध्ये, प्रत्येक संस्थेमध्ये, प्रत्येक विद्यापीठामध्ये विवेकानंदांना बोलवायचे आणि विवेकानंद फक्त बोलत राहायचे, फक्त बोलत राहायचे आणि त्यांच्या व्याख्यानासाठी लोक यायचे. भारताचा खरा जर प्रचार जगामध्ये झाला असेल ते एका वक्तृत्वामुळे झाला, तो म्हणजे स्वामी विवेकानंद.
इतकी साधी किमया ही वक्तृत्व स्पर्धेची आहे. एवढी प्रचंड मोठं. शिवाजी महाराज सोळा वर्षाचे होते आणि शिवाजी महाराजांचं एक पुस्तक आहे, आमच्याकडे खूप पुस्तक आहे. शिवाजी महाराजांचा अभ्यास करायला आम्ही अपुरे पडलो, आमचे विद्यार्थी अपुरे पडलेत. शिवाजी महाराजांच्या बद्दलची चार कोटीची कागदपत्र भारत इतिहास संशोधक संशोधक मंडळ, राजस्थानमध्ये बिकानेरमध्ये काही कागदपत्र आहेत, आमच्याकडे पुणे पेशवे दफ्तरखान्यामध्ये पत्र उपलब्ध आहेत, पण ते आम्ही पत्र वाचत नाहीत, त्या काळातली भाषा म्हणून आम्हाला ती समजत नाही.
भाजपा ओबीसी सेल अध्यक्ष प्रकाश चकोर यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले.
आपल्याला या व्ही आय पी क्रेडिट सोसायटीला उभं राहायचं आहे. म्हटलं बाळासाहेब नक्की उभं राहा. बाळासाहेबांचे तेव्हापासून जिद्द, मेहनत आणि यशाचं शिखर म्हणजे व्ही आय पी कंपनीच्या खजिनदार पदापासून तर आता संस्थेच्या अध्यक्षपर्यंत म्हणजे त्यांचा दूर दृष्टिकोन हा खरंच समाज हितासाठी आहे. आणि त्यांचं शिक्षण हे महत्त्वाचं नाही, पण ते ज्ञानदानाचं काम करतात. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री वसंतदादा पाटील किती शिकलेले होते मुलांनो, किती शिकलेले होते वसंतदादा पाटील मुख्यमंत्री होते. अमेरिकेला गेलं, कोणी रशियाला गेलं, कोणी सायंटिस्ट झालं, कोणी डॉक्टर इंजिनियर झालं. म्हणजे या माणसाला घरापासून जी शिक्षणाची आवड असते, पण त्या पूर्वीच्या काळामध्ये शिक्षण हे घेण्याजोगं नव्हतं, अडचणी खूप यायच्या. ते त्यावेळेस शेतीचा व्यवसाय असायचा, वडील सांगायचे बाबा शेतामध्ये जा, म्हणून बाळासाहेबांचं शिक्षण हे अपूर्ण राहिलं, पण त्यांनी ज्ञानदानाचं काम केलं. आणि ही दुसरी पिढी की बाळासाहेबांचा वारसा अमोलजी पाटील हे या ठिकाणी घेत आहेत. म्हणजे बाबांच्या नावाने वक्तृत्व स्पर्धा घेणे, अमोल तुझं खूप खूप धन्यवाद. कारण काय बाबांच्या नावाने हा वारसा चालवणं, ही दुसरी पिढी हा वारसा टिकून ठेवते आणि इथून पुढे सुद्धा टिकून ठेवणार आहे. मी.
संस्थेचे सचिव अमोल पाटील यांनी मार्गदर्शन करत आपले मनोगत व्यक्त केले.
आपल्या शाळेचे सर्व शिक्षक हे काही विद्यार्थी, निवडक विद्यार्थी या स्पर्धेसाठी घेऊन येत असतात आणि याच्यातून या स्पर्धेची व्याप्ती दिवसेंदिवस वाढत चालली आहे. उद्देश संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आमचे पिताश्री बाळासाहेब पाटील यांचा हा एकच उद्देश की विद्यार्थ्यांना आपल्या शाळेतील विद्यार्थी तर शिकतातच आहेत, त्यांना वक्तृत्व स्पर्धेचं नेहमी ज्ञान दिलंच जातं, परंतु बाहेरच्या शाळेतील देखील विद्यार्थी आपल्या शाळेच्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये सहभागी झाले पाहिजे आणि त्यांच्यात देखील स्पर्धा झाली पाहिजे. त्याच्यातून त्यांनी गेले आठ दिवस का होईना ते वेगवेगळे विषय जे काही आपले निवडले जातात वक्तृत्व स्पर्धेसाठी, त्यावर ते तयारी करतात, अभ्यास करतात, चिंतन मनन करतात आणि त्याच्यातून ते या ठिकाणी वक्तृत्व आपलं प्रदर्शित करत असतात. अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणांना, त्यांच्या अंगी असलेल्या सुप्त गुणांना वाव देता आला पाहिजे, हा एक प्रश्न हेतू या वक्तृत्व स्पर्धेचा राहिला आहे. आणि आपण सर्वजण दरवर्षी अतूट प्रेम या संस्थेवर करत या ठिकाणी वक्तृत्व स्पर्धेला सहभागी होत असतात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे एकदा टाळ्या वाजवून आपणच अभिनंदन केलं पाहिजे.
विनायक आबा पाटील हे आमचे आजोबा, जसं तुमचे देखील आजोबा आहेत, प्रत्येकाला आजोबा आजी असतातच. एक वेगळंच प्रेम आजोबाचं माझं देखील राहिलं आहे. नेहमी नाशिकला आले का मी त्यांच्यासोबतच फिरायचो, राहायचो आणि गावी गेलो का त्यांच्यासोबत फार कोथमीर घेण्यापासून लिंबू घेण्यापासून त्यांच्याबरोबर एका हातात माझ्या हातात कोथमीर लिंबू आणि अख्खं गाव फिरून यायचो आम्ही. अशा पद्धतीनं ते सर्व प्रेम मला आबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळालं. हे सर्व काही करत असताना मग एक त्यांचं स्मृतिप्रित्यर्थ म्हणून या शाळेचेच मोरे सर असतील, संस्थेचे अध्यक्ष असतील, यांच्या असं एक विचारात आलं आणि त्या ठिकाणी माझं देखील सल्ला मसलत झाल्यानंतर आपण या ठिकाणी एक वक्तृत्व स्पर्धा घेतली पाहिजे आणि त्याच्यात सर्व शाळेंचे विद्यार्थी सहभागी झाले पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून हे वक्तृत्व स्पर्धेला सुरुवात झाली. आज आमचे पिताश्री भारतीय जनता पार्टीचं राज्याचं राज्य परिषद म्हणून काम करत आहे. तसंच नाशिक शहरात जसं चकोर साहेबांनी सांगितलं की बाबा व्ही I P कंपनीपासून सुरुवात केली, तीन रुपये रोजानी द्वारका सर्कलला पाणी मारायचं देखील काम केलं आणि आठवी पास शिक्षण असताना एवढं मोठं साम्राज्य त्यांनी त्या ठिकाणी करायचं केलं. आज आमच्या इकडच्या शाळेत पंधराशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, दत्तनगर एक्सलो पॉईंट चुंचाळ्या भागात त्या ठिकाणी देखील पंधराशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत.
आणि यावेळी अंबिका मित्र मंडळ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब पाटील, संस्था सचिव अमोल बाळासाहेब पाटील, संस्था सदस्य शीतलताई पाटील, डॉक्टर निलिमा गणेश पवार, प्रकाश चकोर, रवी पाटील, संस्था प्रशासन अधिकारी आर सी सोनवणे, संस्था सदस्य भाग्यश्री पवार, नीता पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका कविता देवकर यांनी केले. शेवटी निकाल घोषित करून बक्षीस वितरण ए पी I Swapnali Palande यांच्या हस्ते झाले. यात बक्षीसपात्र विद्यार्थी लहान गट इयत्ता पाचवी ते सातवी प्रथम क्रमांक स्वरूप प्रमोद बळावकर, बालशिक्षण मंदिर गोरे रामलेन, द्वितीय क्रमांक ईश्वरी सागर माळोदे, मराठा हायस्कूल नाशिक, तृतीय क्रमांक आयुष वसंत राठोड, सेंट लॉरेन्स हायस्कूल, उत्तेजनार्थ आश्लेषा धनंजय काळे, रज चव्हाण कन्या विद्यालय नाशिक रोड. मोठा गट इयत्ता आठवी ते दहावी प्रथम क्रमांक अनुजा संजय भालेराव, जनता विद्यालय पवननगर, द्वितीय क्रमांक कार्तिकी तुषार पाटील, मराठा हायस्कूल नाशिक, तृतीय क्रमांक नंदिनी बालाजी वाळके, स्वामी विवेकानंद माध्यमिक विद्यालय इंदिरानगर, उत्तेजनार्थ पल्लवी दादा भामरे, इंग्लिश मीडियम स्कूल उंटवाडी या स्पर्धकांना बक्षीस देण्यात आले. स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून प्राध्यापक आनंद खरात, चारुशिला पत्की मॅडम, हिलाल जगदाळे, योगेश कड यांनी काम पाहिले. सूत्रसंचालन लकेश देसले यांनी केले तर आभार प्रतिभा दिवे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मोरे केबी, मनीषा पाटील, अश्विनी गायकवाड, मनाली लोखंडे, ज्योती गुजर, चांदनी पगारे, प्रांजली डुमरे, भाग्यश्री सोनवणे, सरिता पाटील, अनुष्का क्षीरसागर, सुनील पाटील आणि भाऊसाहेब भामरे, संभाजी निकम यांचे प्रयत्न लाभले. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.